नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे A B C Semen Bank Veeravalli, Andhra Pradesh. Raju sarpanch sir आहेत, त्यांचा फार्म आहे हा. ह्या म्हशी फार्ममधल्या आहेत मित्रांनो. पंधरा सोळा वर्षापासून ते चांगल्या ब्रिडिंगवर काम करतायत. अतिशय मोठी सिमेंस बँक आहेत आणि सगळ्यात जास्त विश्वास त्यांच्या सिमेंस बँकवर आहे. महाराष्ट्र असेल, आंध्र प्रदेश असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, सगळ्या राज्यातून त्यांच्या सिमेन्सला मागणी आहे. त्यांनी खूप चांगल्या चांगल्या म्हशी हरियाणामधून निवडक म्हशी मोठ्या मोठ्या किमतीला आणल्या, त्यांचे वासरं घेतले, त्यांची प्रोजनी घेतली आणि त्यांनी सिमेन्स बँक तयार केली आणि त्या माध्यमातून त्यांनी मुरावर खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि बऱ्याच लोकांचे महाराष्ट्रामधून मला स्वतः फोन आलते की A B C Siemens बँकचे सिमेन्स उपलब्ध करा महाराष्ट्रात. मित्रांनो, डॉक्टर अजित कुमार शिंदे हे सिमेन्स आणलेले दोन दिवसापूर्वीच ते गेले होते. फार्ममध्ये सगळे सिमेन्स उपलब्ध केलेले आहेत. प्रीमियम Bull असतील, जे सगळे अभिन अभिमन्यू असेल, असे बरेच आहेत, खली आहेत, बरेच Bull आहेत. सगळ्यांचे नावं मी घेऊ शकत नाही, पण सगळे बुल्स आहेत प्रीमियम सेवन स्टार सगळ्यांचे सिमेन्स उपलब्ध केलेले आहेत. ह्या सिमेन्सचा जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी फायदा उठवावा. मित्रांनो, म्हशी घेणं खूप अवघड झालं आहे. तुम्ही आता रेट बघत असाल, आणखी दोन पाच वर्ष बघा, मी बऱ्याच दिवसापासून हेच सांगतोय, रेट खूप भयानक होणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या घरी दोन दोन तीन तीन रेड्या जर तयार केल्या तर येणारा काळ आपला असेल. तर ह्या सिमेंट जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करा. तुमचे जे जवळचे व्हेटरनरी डॉक्टर असतील त्यांच्या कंटेनरमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला हे सिमेंट्स पाहिजे असतील तर तुम्ही या डॉक्टरांच्या मोबाईल नंबरला संपर्क करा किंवा व्हॉट्सअप एस एम एससुद्धा करू शकता.